हा, नमस्कार. मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर, शास्त्रीनगर मनपा लो प्रा मराठी शाळेचा शाळा प्रमुख आणि इयत्ता पहिली दुसरी या वर्गाचा वर्ग शिक्षक या नात्यानं आज आमच्या सर्व दुसरीची मुलं फक्त ही आज ही जी 17पैकी मला वाटते 15 झालेली आहेत, दोन अजून येत आहेत. त्यापैकी आज बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग येणाऱ्या पालकांसाठी हा बोर्ड आम्ही मागच्या जानेवारीपासून दर महिन्याच्या परीक्षेला पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान चाचणी क्रमांक 3, म्हणजे जानेवारीचा तिसरा महिना, तिसरा आठवडा, म्हणजे 22 जानेवारी, त्या दिवशी शनिवार म्हणून ती पहिली चाचणी. फेब्रुवारीचा तिसरा शनिवार म्हणजे 22 फेब्रुवारी, म्हणजे ती दुसरी चाचणी. आणि आज चाचणी क्रमांक 1 बघा, 22 जानेवारी, चाचणी क्रमांक 2 22 फेब्रुवारी आणि आज अंतिम चाचणी आहे 22 मार्च 2025. संख्याज्ञान चाचणी क्रमांक 3 शाळा स्तरावर आहे, पण तरीही याच्या प्रश्नपत्रिका ह्या आपल्या महाराष्ट्र शासनाच्या आणि मुक्तांगण संस्थेच्या माध्यमातून प्राप्त झालेल्या आहेत. त्यांनी PDF दिलेले आहेत, त्याच्या आम्ही प्रिंटआउट काढलेले आहेत. ही आमच्या पालकांसाठी सूचना आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व मुक्तांगण संस्थेतर्फे विद्यार्थ्यांची पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान चाचणी जानेवारी 2025 पासून तिसऱ्या शनिवारी शाळा स्तरावर आयोजित करण्यात येत आहे. त्याची अंतिम चाचणी क्रमांक 3 22 मार्च म्हणजे आज 2025 शनिवार रोजी शाळेच्याच वेळेत 12 ते 3 ही वेळ आहे, जेणेकरून सर्व मुलांची उपस्थिती गरजेची आहे. आणि भाषा आणि गणित इथं दिलं बघा, पालक आणि अधिकारी वर्गाचे स्वागत आहे या आजच्या या चाचणी स्पर्धेच्या परीक्षेला. मराठी आणि गणित आपल्याकडे दोन, एकूण तीन विषय आहेत, भाषा, गणित आणि इंग्रजी, इयत्ता दुसरीच्या लेवलला. पण साक्षरता, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञानाच्या संदर्भात फक्त भाषा आणि गणित या दोनच विषयांची चाचणी घेण्यात येत आहे. बाळांनो, तुम्हाला माहिती आहे, एक मिनिट, इसे आता मी मराठीतच बोलणार कारण आपली मराठी शाळा आहे. याच्या अगोदर पण जानेवारीमध्ये एक परीक्षा झाली 22 तारखेला आणि फेब्रुवारी पण दुसरी परीक्षा झाली, आता ही तिसरी आहे. आणि मागच्या 2-3 दिवसापासून एक सराव परीक्षा पण आपण घेण्यात आलेली आहे. कल आपने क्वेश्चन पेपर छोडा ना? काल आपण परीक्षा घेतली की नाही? त्याला सराव परीक्षा म्हणतात. काय म्हणतात? बोला, प्रॅक्टिस पेपर. आणि आज आपला अंतिम पेपर होणार आहे. तर सर्वांनी पेन्सिल आणली, पॅड आणलं, खोडरबर आणला, जेवायला डबा आणला? बोला, सर, आम्ही चांगल्या पद्धतीने पायाभूत साक्षरता, सगळ्यांचा आवाज, पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान चाचणी 100% चांगली देणार. इस बच्चों का आवाज नहीं आ रहा. 100% चांगली देणार. Promise. Thank you.